आज जाऊया गोल्डन ब्रिजची सफर करायला. golden bridge हा गुजरात राज्यात नर्मदा नदीवर स्थित आहे. अंकलेश्वरपासून भरूचला जोडणारा 1412 मीटर लांबीचा हा खूप सुंदर ब्रिज आहे. याचं नाव खरं तर नर्मदा ब्रिज असं आहे, पण त्या काळी म्हणजे 150 वर्षापूर्वी ह्याच्या कन्स्ट्रक्शनसाठी 45,65,000 एवढा खर्च आला आहे. आणि इतकी मोठी अमाऊंट खर्च झाल्यामुळे या ब्रिजचं नाव golden bridge असं आहे. खूप सुंदर ब्रिज आहे. याचं कन्स्ट्रक्शन 7 डिसेंबर 1877ला सुरू होऊन 16 मे 1881ला पूर्ण झालं. म्हणजे इतके दिवस याचं कन्स्ट्रक्शन चालू होतं. खरं तर मुंबई अहमदाबाद ट्रान्सपोर्ट सोपं व्हावं यासाठी ब्रिटिशांनी या ब्रिजची निर्मिती केली. यासाठी जे वापरलेलं लोखंड आहे ना, ते आजपर्यंत थोडंही गंजलेलं नाही आहे. यासाठी पण खूप कौतुक होतं या ब्रिजचं. पण माझा व्ह्यू जरा वेगळा आहे. याच्यावरून जाताना ना माझ्या मनात असे वेगळेच विचार येतात. फार नाही गेलेले मी यावरून, हार्डली 2-3 वेळा गेले असेल. पण जेव्हा जेव्हा जाते ना तेव्हा तेव्हा असं वाटतं की गेली 150 वर्ष हा ब्रिज उभा आहे आणि ह्याने भारतात होणारे मुख्य बदल बघितलेले आहेत, त्यावेळेची वाहनं बघितली आहेत, आजची मॉडर्न वाहनं पण बघतोय आणि काय काय बघितलं असेल, असं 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 सगळं वाटतं. वेगळे वेगळेच विचार मनात येतात. आणि रिसेंटली हा ब्रिज बंद पण केला आहे म्हणून पण थोडंसं इमोशनल व्हायला होतं. म्हणजे जेव्हा जेव्हा जायचं आहे तेव्हा तेव्हा असं म्हणायचं की हां, आता थोड्याच दिवसात बंद होणार आहे, असं म्हणून पण मला जरा वेगळंच वाटायचं. सो मला खूप छान वाटतं म्हणून तुमच्याबरोबर पण शेअर केलं. आजचा vlog एवढाच होता. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.